नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा ही एक्झामिनेशन असिस्टंट प्रोफेसर पदाकरिता आपल्याला होताना दिसून येतं आणि दरवर्षी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन वर्षातून एकदा आपल्याला होताना दिसून येतं. आणि यावर्षी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 4 मे 2025 ला आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होताना दिसून येणार आहे. आणि या एक्झामिनेशन मध्ये ऑब्व्हियसली दोन पेपर असतात आणि या दोन पेपर पैकी पेपर 1 हा अनिवार्य पेपर आहे. म्हणजे सगळे स्टुडंट जे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी पेपर 1 चा अभ्यास करणं अनिवार्य आहे. सो हा पेपर खूप इम्पॉर्टंट आपल्याला रोल प्ले करताना दिसून येतो क्वालिफिकेशनसाठी. सो या पेपरसाठी अशी कोणती बुक आहे जी आपण यूज करायला हवी जेणेकरून आपलं पेपर 1 आणखीन म्हणजे इम्प्रूव्ह होईल आणि व्यवस्थितरित्या आपण यातून येणारे जे प्रश्न आहे याला आपण टार्गेट करू शकू. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये विद्यार्थी मित्रांनो बुक लिस्ट बघूया पेपर 1 ची, जे आपल्याला एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यामध्ये 100% हेल्पफुल ठरणार आहे. सो बघा, परीक्षेचं स्वरूप काय आहे, पॅटर्न काय आहे आपल्या एक्झामिनेशनचं. तर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टोटल 300 गुणांसाठी आपल्याला पेपर होताना दिसून येतं. सो विद्यार्थी मित्रांनो दोन पेपर असणार आहे, एक पेपर 1 असणार आहे. पेपर 1 मध्ये 10 युनिट्सचं आपल्याला समावेश दिसून येतं आणि दुसरा आहे सब्जेक्टिव्ह पेपर असतं, जेथे आपण पीजी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन ज्या पर्टिक्युलर सब्जेक्ट मधून आपण करतो त्यासाठी आपण हा फॉर्म जे आहे फिल करू शकतो. ठीक आहे. सो पेपर 2 साठी 100 क्वेश्चन असतात. ठीक आहे, 200 गुणांसाठी. सो अशा पद्धतीने टोटल 300 गुण आणि या 300 गुणांपैकी आपल्या कट ऑफच्या आधारे, ठीक आहे, कॅटेगरी वाईज आपलं कट ऑफ डिक्लेअर होतं आणि त्या अनुसार आपलं क्वालिफिकेशन जे आहे ते होत असतं. सो विद्यार्थी मित्रांनो पेपर 1 काय इम्पॉर्टंट आहे? ऑब्व्हियसली हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमधून असे महत्त्वपूर्ण युनिट्स विद्यार्थी मित्रांनो आहे ज्यातून वारंवार प्रश्न विचारलेले आहे आणि जसं मॅथचं पर्टिक्युलर, कंप्रेशनचं भाग, टीचिंगचा भाग, हे असे युनिट किंवा असे मोस्ट कव्हरिंग युनिट्स आपण ज्याला म्हणतो आपल्याला या भागात दिसून येतात. त्यामुळे हा भाग आपल्याला खूप व्यवस्थित करणं आवश्यक आहे. सो एकदा जे विद्यार्थी खूपच पहिल्यांदा ही एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे, म्हणजे फर्स्ट टाइम एक्झामिनेशन जे विद्यार्थी देत आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ही बाब अत्यंत काळजीपूर्वक बघा की पेपर 1 मध्ये 10 युनिट्स आहे, ज्यापैकी टीचिंग ॲप्टिट्यूड ही फर्स्ट युनिट आहे आणि यातून प्रश्न 10 गुणांसाठी आपल्याला विचारले जाणार.
सेकंड युनिट आहे रिसर्च ॲप्टिट्यूड, संशोधन अभियोग्यता, ही युनिट देखील 10 गुणांसाठी विचारणार आहे. तिसरं कंप्रेशन आहे, आकलन आहे. आकलन म्हणजे पॅरेग्राफ पॅसेज असतं आणि या पॅसेजमधून आपल्याला प्रश्न विचारतात. चौथी युनिट कम्युनिकेशन. आता बघा, एक आपण प्रोफेसर म्हणा, ॲज अ शिक्षक टीचर म्हणा, आपलं जे कम्युनिकेशन आहे विद्यार्थी मित्रांनो बेस्ट असायला हवं. आपलं कम्युनिकेशनचं स्किल जे आहे खूप महत्त्वपूर्ण आपल्या फील्ड म्हणजे जे प्रोफेशनमध्ये आपण आहोत त्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे युनिट 4 ला 10 गुण आहे. मॅथमॅटिकल रिझनिंग 10 आहे. लॉजिकल रिझनिंग, डाटा इंटरप्रिटेशन 10-10 मार्कासाठी आहे. ICT ला देखील समान महत्त्व आहे, 10 गुण. लोकविकास पर्यावरणाला देखील 10 मार्क आणि लास्ट वन आहे उच्च शिक्षा. ऑब्व्हियसली एज्युकेशन संबंधित युनिट आहे, युनिट क्रमांक 10. सो विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण 10 युनिट आपल्याला या कंप्लीट पेपर 1च्या कोर्सच्या माध्यमातून कव्हर करून मिळणार आहे. यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आहे, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे. तुम्हाला 10ही नोट्सवर आधारित नोट्स मिळणार आहे. फुल सिलेबस मॉक टेस्ट असेल, होल सिलेबस जो आहे या मॉक टेस्टमध्ये कव्हर केलेला आहे. सोबतच 2000 पेक्षा अधिक MCQs आहे विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिस करिता आणि सोबतच प्रत्येक युनिट वाईज PYQ तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन मध्ये मिळणार आहे आणि यासोबतच वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपली नवीन बॅच जी आहे 13 जानेवारी पासून सुरू होत आहे आणि सोबतच आता करंट आपण हायर एज्युकेशन सिस्टम विषयी अभ्यास करीत आहोत. नक्कीच तुम्ही या हायर एज्युकेशनचे क्लासेस बघा, जेणेकरून तुम्हाला कळून येईल कशा प्रकारचं हायर एज्युकेशनचं युनिट आहे. आणि सेकंडली विद्यार्थी मित्रांनो, जर आपण अद्यापही आपल्या कोर्सला जॉईन केलेलं नाही तर 13 जानेवारी पासून आपलं कंप्लीट पेपर 1चं बॅच सुरू होत आहे, याला जॉईन करा. जॉईनिंगची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच कोर्सला जॉईन करायचं आहे. सो आपण बघूया, फर्स्ट ऑफ ऑल सिलेबस बघितलं, 10 युनिट्समध्ये डिवायडेड आहे आणि प्रत्येक युनिट पेपर 1 ची समान महत्त्व ठेवतं, कारण इक्वल 10 मार्क्ससाठी पर्टिक्युलर युनिट विद्यार्थी मित्रांनो विचारली गेलेली आहे, त्यामुळे 10 युनिटला समान महत्त्व आपल्याला इथं दिसून येईल. सेकंड PYQ. आता बघा, कोणतीही परीक्षा जेव्हा विद्यार्थी मित्रांनो आपण टार्गेट करतो त्यावेळी आपल्याला क्वेश्चन पेपर कसं विचारलेलं आहे किंवा प्रश्न विचारण्याची काय पद्धत आहे, कोणत्या भागातून प्रश्न कसे येतात हे आपल्याला एक अंदाज असणं आवश्यक आहे. त्यामुळे PYQ आपल्या सगळ्यांना अभ्यास करणं खूप महत्त्वाचं ठरतं. आणि तिसरं म्हणजे एक पर्टिक्युलर बुक लिस्ट आपल्याकडे असणं आवश्यक आहे.
सो ह्या सगळ्याच गोष्टी एक एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी आवश्यक आहे आणि नक्कीच 4 मेला एक्झामिनेशन आपल्याला दिसून येतं आणि या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये एक्झामिनेशनचं संपूर्ण तयारी आपल्याला कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून करून मिळेल. यासाठी ऑफिशियल नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर विजिबल आहे आणि इतकंच नाही विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला पर्सनल गाईड सुद्धा करण्यात येईल. सोबतच पेपर 2, कारण दोनही पेपर समान महत्वाचे आहे. So commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री यांचे सुद्धा आपल्याला कोर्सेस जे आहे अवेलेबल आहे. कोर्सची फीस 12,000 आहे, बट यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हे paper 1 free of cost आहे पेपर 2 वर. ओके, सो 8,000 पेपर 1 आणि पेपर 2 असे दोनही पेपर आपल्याला मिळणार आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. आता बघूया विद्यार्थी मित्रांनो की आपण कोणती बुक रेफर करू शकतो, ठीक आहे, जेणेकरून एक्झामिनेशन क्वालिफाय करू. इंग्लिशमध्ये KVS मदानची आपण बुक यूज करू शकतो. मराठीवाले विद्यार्थी मित्रांनी ब्रिजमोहन दायमा यांचं बुक आहे किंवा डॉक्टर अन्नदाते आहे यांचं सुद्धा बुक आपण रेफर करू शकता. वन ऑफ the best, 4 महिन्यामध्ये तुम्हाला जर एक्झामिनेशन क्वालिफाय करायचं आहे तर नक्कीच आपलं कोर्स जे आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण यामध्ये तुम्हाला गायडन्स सुद्धा माझ्याद्वारे प्रोव्हाइड करण्यात येणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला सगळ्याच गोष्टी, notes, MCQs, PYQ, syllabus, proper notes, unit wise, topic wise MCQ with detail explanation तुम्हाला अवेलेबल आहे. सो 4 महिन्यामध्ये नक्कीच तुमचं कमांड जे आहे या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून पेपर 1 वर 100% तुम्हाला म्हणजे आपण 75 प्लस 100% स्कोअर करू शकता, अशा पद्धतीचा आपला हा कंप्लीट कोर्स आहे. सो त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आजच तुम्ही कोर्सला जॉईन करू शकता, जेणेकरून येणारी जी परीक्षा आहे त्यामध्ये तुम्ही खूप व्यवस्थित परफॉर्मन्स तुम्ही करू शकता. सो अशाच प्रकारे बघा सेशनला बघत राहा. नक्की बघा, जर व्हिडिओ युजफुल तुम्हाला वाटलेलं असेल, तुमच्या एक्झामिनेशनसाठी मार्गदर्शन करणारा वाटलेला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.